एक झाड आहे, कशाचं आहे? प्राजक्ताचं झाड आहे बघा. तर त्याच्यावरती एक स्पॅक्टिकल्ड कोबरा आहे, म्हणजेच नाग जातीचा साप आहे, तुम्ही बघू शकताय डोळ्याची. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा कळंबी गावामध्ये पोचलेलो आहे. तर बघा आपल्याला अभिजित दादाने फोन केला होता. दादा नाव काय आडनाव?
निकम.
निकम. अभिजित दादा निकम यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद बघा. तर एक झाड आहे, कशाचं आहे? प्राजक्ताचं झाड आहे बघा. तर त्याच्यावरती एक स्पॅक्टिकल्ड कोबरा आहे, म्हणजेच नाग जातीचा साप आहे, तुम्ही बघू शकताय. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये आहे आणि थोडीशी गोलाकार आहे आणि तो साप आपल्याला या ठिकाणी दिसतोय. फक्त लक्षात घ्या की सापांना कसं आहे की लपायला जागा वगैरे झाली तर साप घराभोवती वगैरे आजूबाजूला येऊ शकतात. त्यामुळं बघा लक्षात घ्या, घाबरून कोणीही सापांना मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप अत्यंत महत्त्वाचा घटक असतो बघा अन्न साखळीतला. त्यामुळं सापांना मारून कोणीही निसर्गाचं नुकसान अजिबात करायचं नसतं. साप स्वतःहून कधी माणसाला चावत नसतात. आपला धक्का पाय पडला वगैरे तर तर चावणार. तर तो झाडाच्या वरती कसा बसला बसलेला आहे आपण बघू शकताय. तर त्याच्या फण्या पाठीमागची डिझाईन आपल्याला थोडीशी दिसते. तोंड वगैरे तो दाखवतोय आपल्याला. आपण त्याला आता पकडून घेऊया. कशा पद्धतीने पकडतोय बघा. तर व्हिडिओ जरा आता शेपटी तिकडं आहे, तोंड इकडं आहे, शेपटी कडूनच पकडूया.
स्टिक पण नाही
नाही लागत स्टिक, स्टिक नाही लागत. तर तो पाना वगैरे दाखवतोय बघा, त्याला खाली घ्यायचं आहे आपल्याला. तो तो
वर वर इकडे आला, इकडे आला. हो ते गेलं गेलं तिकडे पलीकडे जाईल पाठीमागं वरती.
जाऊ जाऊ वर जाऊ वर जाऊ वर जाऊ. लक्ष असलं सगळ्यांचं.
हां
बघा इकडं वर चालला बघा, म्हणजे साप सगळे. अरे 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 जरा इकडं आहे, इकडे इकडे बघा कशा वरती चढलाय बघा.
क्रिशल बोली क्रिशल.
तर तो बाप रे बाप फणा दाखवतोय आपल्याला. तर कशा पद्धतीनं तो फणा दाखवून आपल्याला पूर्व चेतावणी देतोय बघा मित्रांनो.
ए हा बाई एखादी बार काय म्हणते.
तर सगळे साप बघा, सगळे साप स्वतःहून कधी चावत नसतात, त्यामुळे घाबरायचं अजिबात नाही. तर तो फणा दाखवतो याचा अर्थ तो आपल्याला पूर्व चेतावणी देतोय, तो सांगतोय आपल्याला की माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो आपल्याला पूर्व चेतावणी देऊन सांगायचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, हा साप विष फेकू शकत नाही, त्यामुळे पहिली गोष्ट घाबरायचं नाही. ज्यावेळेला आपण जास्त जवळ जातोय त्याला अनसेफ फील होतोय, म्हणजे की त्याला धोका वाटतोय आपल्यापासून, त्याच वेळेला साप असा पहिल्यांदा पूर्व चेतावणी दाखवत असतात. लक्षात घ्या, असं जगाच्या पाठीवर कोणताही साप नाही की तो बिना आपण त्याला धक्का लावता चावतोय, असा कुठलाही साप नाही.
मोडा.
त्यामुळे पहिली गोष्ट घाबरू नका. घाबरून आपण सापांचं अस्तित्व धोक्यात आणलंय बघा. त्याला थोडंसं पुढे घेण्याचा प्रयत्न करतोय बघा मी, तर तो आपल्यापासून पळण्याचाच प्रयत्न करतोय, म्हणजे लक्षात आलं का तुमच्या? तर तो स्वतःहून कधीच माणसाला चावत नसतो, त्यामुळे घाबरायचं नाही. तर तो काय करतोय, हळूहळू हळूहळू सुटण्याचा प्रयत्न करतोय आपल्यापासून. आता आपण त्याला खाली घेतलेला आहे आणि अजून आपण खाली घेतलेला आहे. ओके, तर बघा कशा पद्धतीने तो दिसतोय आपल्याला. तर घाबरू नका, पहिली गोष्ट. आपण त्याला थोडंसं ट्रॅक देतोय आहे, ओके, काय अडचण नाही. तर जास्त गरम वगैरे असेल तर त्यांना त्रास होतो, त्यासाठी आपण ठेवलेलं आहे बघा. बघा तर ते काळ्या रंगाकडे अट्रॅक्ट होतोय थोडासा, आणि लोकांचा एक गैरसमज आहे की नाग पुंगीवर वगैरे डुलतो, परंतु लक्षात घ्या, नाग कधी पुंगीवर डुलत नसतो. कारण पुंगीवाला काय करत असतो, हलवत हलवत पुंगी वाजवत असतो हातातली, त्यामुळं लोकांना काय वाटतंय तो पुंगीवर डुलतोय, पण लक्षात घ्या तो पुंगीवरती डुलत नाही. तर गाडीला बरणी असेल तर आता बरणी घ्या तेवढी पिशवीत पलीकडे. गरम झाले का बघा बरोबर?
नाही. नाही.
नाही नाही, त्याच्यापेक्षा आपली चपळता जास्त पाहिजे, लक्षात आलं का?
ए जा की.
नाहीतर तो आपल्याला चावू शकतो. ओके, चल.